विद्यार्थी मित्रांनो, Kalabharti Art of Teaching तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच एक नोटिफिकेशन आणि माहिती जी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, जेणेकरून आपण जेव्हा कॉलेज ऑप्शन्स असेल किंवा विषयांचं सिलेक्शन असेल करीत असेल तर नक्की ही गोष्ट तुमच्यासाठी उपयोगाची राहिली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, सी ई टी सेलवर गेल्यानंतर या प्रकारचा जो इंटरफेस येतो आणि यामध्ये ॲडमिशन प्रोसेसवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला काही महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत त्या स्पष्टपणे इंग्रजीच्या माध्यमांमध्ये किंवा इंग्रजी भाषेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. मात्र याचा नेमका अर्थ काय आहे किंवा कॉलेज प्रेफरन्स देताना किंवा कॉलेजची नावे देताना आपण कोणत्या गोष्टी विचारात घेणं गरजेचं आहे या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. मात्र ही माहिती पुढे घेऊन जाण्या अगोदर एक विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. नेमकी महत्त्वाची माहिती कोणती आहे या संदर्भातलं आपण विवेचन पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, कॉलेज ऑप्शन्स फॉर्म तेच विद्यार्थी भरू शकतात ज्यांचं ऑनलाईन ई व्हेरिफिकेशन झालेलं आहे. जर कॉलेज ऑप्शन्स फॉर्म सुरू झालेला असेल आणि काही विद्यार्थी हा विचार करत असतील की मला ते देता येत नाही, याचा अर्थ असा की त्यांचं ई व्हेरिफिकेशन जे आहे ते झालेलं नाही. आता ई व्हेरिफिकेशन झालेलं नाही हे कसं कळेल? जर तुमच्या लॉग इन I I डीमध्ये तुम्ही गेलात, तुमच्या लॉग इनमध्ये जर पाहिलं तर ऑलरेडी डिस्क्रिप्शन्स येऊन तिथे त्या ठिकाणी दिलेली असते आणि ती दूर करण्याचा कालावधीसुद्धा तहा सहा तारखेपर्यंतचा होता. त्यामुळे असेच विद्यार्थी हे कॉलेज ऑप्शन्स भरू शकतात. हा एक महत्त्वाचा भाग. दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी ई एल सी टी दिलेलं आहे, अर्थात इंग्रजी माध्यमांसाठी विद्यालयासाठी त्यांनी रिक्वायरमेंट दिलेली आहे, तर अशा विद्यालयांसाठी स्वतंत्र लिंक देण्यात आलेली आहे आणि ही लिंक जी आहे ही केवळ त्याच विद्यार्थ्यांसाठी देण्यात आलेली आहे ज्यांनी ई एल सी टी दिलेली आहे. त्यामुळे हा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो, कारण मागच्या वर्षी हा प्रश्न त्या ठिकाणी येत नव्हता. एकाच लिंकवर तुम्ही एकदा मराठी मीडियमचे जनरलचा आहात की ई एल सी टीचे आहे, स्पेशलचा आहात, केवळ असं त्या ठिकाणी विचारलं जात होतं. मात्र यावेळेस त्यांना त्या ज्या त्या त्या उमेदवारांना ज्यांनी स्पेशल एज्युकेशनच्या संदर्भात घेतलेली आहे ई एल सी टी, अशा विद्यार्थ्यांना स्वतंत्र लिंक जी आहे ही त्या ठिकाणी दिलेली आहे आणि अशासुद्धा विद्यार्थ्यांना महाविद्यालय निवडण्याचं या ठिकाणी स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात दुसरा एक महत्त्वाचा भाग असा आहे की कॉलेज वाट वाटपाच्या चांगल्या संधी मिळवण्यासाठी जास्तीत जास्त प्राधान्य द्या असं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि कॉलेज प्राधान्य दिल्यानंतर कृपया ते तपासा असं म्हटलेलं आहे. पर्याय फॉर्म जो आहे, तुम्ही कॉलेज ऑप्शन्स जे देतील ते लॉक करा, मंजूर करा, पुढे प्रोसीड करा आणि पर्याय फॉर्म जर लॉक करे आणि अनिवार्य आहे. जर तुम्ही ऑप्शन्स भरलेला असेल तर ते ऑप्शन्स लॉक करणं गरजेचं आहे. जर तुम्ही लॉक केलं नाही तर एक प्रकारे तुम्ही कोणते ऑप्शन्स दिलेले आहेत हे लवकर त्या सिस्टीममध्ये येणार नाही. आता पर्याय फॉर्म भरण्याचा कालावधी जो आहे दरम्यान उमेदवार कधीही पर्याय फॉर्म अनलॉक आणि लॉक करू शकतो. समजा कॉलेज ऑप्शन्स भरण्याचा कालावधी दोन दिवसाचा आहे, तीन दिवसाचा आहे, तर त्याच कालावधीमध्ये तुम्हाला पुन्हा जर काही चेंज करायचं असेल, पुन्हा महाविद्यालयाची नावं ॲड करायची असेल, काही महाविद्यालयाची नावे काढायची असेल तर तुम्ही अनलॉक अनलॉक फॉर्म करू शकता आणि पुन्हा त्यामध्ये एडिट करू शकता. मात्र ही प्रक्रिया फक्त ज्या कालावधीमध्ये ती सुविधा दिलेली आहे. त्याच कालावधीमध्ये आपण लॉक आणि अनलॉक करू शकतो. एवढं मात्र नक्की आहे की तुम्हाला फॉर्म जो आहे तो अनलॉक त्या ठिकाणी करणं बंधनकारक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, लॉक केल्यानंतर, फॉर्म लॉक झाल्यानंतर कृपया त्याची प्रिंटआउट घ्या असं म्हटलेलं आहे आणि सॉफ्ट कॉपी पी डी एफमध्ये ती सेव्ह करून ठेवा आणि भरलेला फॉर्म जो आहे तो काळजीपूर्वक तपासा. आता यामध्ये काही मुद्दा काही मुद्दे मी या ठिकाणी मुद्दामून उपस्थित केलेले आहे. समजा तुमच्या लॉग इन I डीमध्ये किंवा तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये, तुमच्या रजिस्ट्रेशन केलेल्या फॉर्ममध्ये किंवा इतर काही बाबींमध्ये अल्फाबेटिकल मेरिट लिस्टमध्ये काही डिस्क्रिप्शन्सी आहे आणि ती दूर करण्याचा कालावधी हा सात तारखेपर्यंतचा दिलेला होता, मात्र तुम्ही तो कालावधी पूर्ण डिस्क्रिप्शन्सी दूर केली नाही तर तुम्ही फायनल मेरिट लिस्टमध्ये येऊ शकणार नाही. हा एक भाग. दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे, जर कॉलेज ऑप्शन्स दिले नाही तर तुम्ही फायनल मेरिट लिस्टमध्ये जाऊनही किंवा कॉलेज ऑप्शन जेव्हा कॉलेज अलॉटमेंट होईल तेव्हा तुम्हाला कॉलेज मिळू शकत नाही. त्यामुळे कॉलेज ऑप्शन्स महत्त्वाचे आहे. समजा कॉलेज ऑप्शन्स दिलेच नाही तर एक प्रकारे पुन्हा कॉलेज अलॉटमेंट होताना अडचण निर्माण होऊ शकते. हा महत्त्वाचा भाग लक्षात घेणं अपेक्षित आहे. या दरम्यान कॉलेज ऑप्शन्स असेल किंवा सब्जेक्ट ऑप्शन्स असतील त्याला प्रेफरन्सेस देणं गरजेचं आहे, कारण प्रेफरन्सेसनुसारच तुम्हाला कॉलेज अलॉटमेंट जी आहे ती होत असते. बऱ्याच वेळेस सब्जेक्ट प्रेफरन्स देताना सुद्धा आपल्या ग्रॅज्युएशनमध्ये जो सब्जेक्ट आपला स्पेशल असेल त्यालाच आपण प्राधान्यक्रम पहिला असं देणं गरजेचं आहे. जर तुम्ही तुमचा ग्रॅज्युएशनचा प्राधान्यक्रम विशेष जो विषय आहे तो सोडून जर इतर विषय दिला तर त्या कोट्यामधून ॲडमिशन कसं द्यायचं हा मोठा पेच जो आहे किंवा हा प्रश्न जो आहे संगणक सिस्टीम पुढे किंवा अल्गोरिदम पुढे उभा राहू शकतो. त्यानंतर फॉर्म जर लॉक केला नाही किंवा प्रिंटआउट जर आपण घेतली नाही किंवा फॉर्म कन्फर्म केला आहे किंवा नाही ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या नाहीत तर एक प्रकारे कॉलेज मिळवण्यामध्ये आपल्याला अडचण निर्माण होऊ शकते. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतो. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा एकदा परवानगी. जय हिंद, जय भारत.